नमस्कार साईराम, मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींचं भविष्य मागच्या दोन भागांमध्ये पाहिल्यानंतर आज आपण धनु, मकर, कुंभ आणि मीन या चार राशींचं भविष्य म्हणजे ऑगस्ट महिना आपल्याला कसं जाणार आहे त्याबद्दल भविष्य पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आहे धनुरास. धनुराशींच्या मंडळींसाठी हा महिना मध्यम स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही गोष्टींसाठी प्रयत्न करावे लागतील, कारण प्रयत्न केल्यानंच उत्तम यश मिळणार आहे. अगदीच तुम्ही जे उंटावरनं शेळ्या हाकता तसं काही करू नका, तुम्हाला स्वतःला फील्डवर उतरावं लागेल. नशिबाच्या भरोश्यावर राहू नका किंवा इतरांच्या भरोश्यावरही राहू नका. आपले प्रयत्न महिन्याच्या पूर्वार्धात तुम्हाला बऱ्यापैकी यश देतील. महिन्याच्या पूर्वार्धात तुम्हाला भाग्याची साथ देखील चांगली प्राप्त होईल. त्यामुळे तुमचे जे सर्व थांबलेली जी कामं आहेत ती पूर्ण होते. करिअरच्या बाबतीत केतू महाराज पूर्ण महिना तुमच्या दशमभावात आहे. नोकरीमध्ये तुमचं मन जरा कमी लागेल, इकडे तिकडे अधिक भटकेल. त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की तुम्ही तेवढे देऊ शकत नाही आहे तुमच्या नोकरीमध्ये आणि असं वाटेल तुम्हाला की आपण आता नोकरी बदलावी का किंवा सोडावी का किंवा नव्यानं काही सुरू करावं का किंवा नव्या नोकरीत जावं का, असे खूप विचार येतील. मनसुद्धा घाबरायला लागेल, परंतु महिन्याच्या उत्तरार्धामध्ये स्थिती तुमची तुम्ही सांभाळून घ्याल. व्यापार करणाऱ्या मंडळींसाठी महिना लाभदायक आहे. तुम्हाला फक्त अधिकाधिक प्रयत्न करा ज्याच्याप्रमाणे उत्पन्न तुमचं वाढू शकेल. हे प्रयत्न यशस्वी होतील. प्रेमसंबंधासाठी हा महिना मध्यम राहील. महिन्याच्या उत्तरार्धात प्रेमविवाहाचा प्रस्ताव स्वीकारही होऊ शकतो किंवा प्रेमविवाहाचा प्रस्ताव तुम्ही मांडूही शकता. विवाहित जातकांसाठी हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये वैवाहिक जीवनात काही समस्या येऊ शकतात, पण तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये हा महिना तसा काही त्रास देणार नाही, प्रेम कायम ठेवेल. या महिन्यामध्ये आरोग्याची काळजी घेण्याची आवश्यकता असेल, कारण तुमचं स्वास्थ्य जे आहे ते थोडं कमजोर असू शकतं. विशेषतः या महिन्याचा पूर्वार्ध अधिक फायद्याचा तर उत्तरार्ध थोडासा कष्टाचा असेल. कौटुंबिक जीवनामध्ये काही समस्या जरी आल्या तरी अशांततेचं वातावरण राहणार नाही, तुम्ही त्या आरामशीर सांभाळून न्या. त्यामुळं विद्यार्थी वर्गासाठी हा महिना उत्तम आहे. निश्चितच तुम्हाला मेहनतीनंतर यशही मिळणार आहे. ज्या मंडळींना विद्यार्थ्यांना विदेशात जायचं आहे, परदेशात किंवा परगावी जायचं आहे शिक्षणासाठी, त्यांना निश्चितच आर्थिक मदत मिळणे किंवा त्या दृष्टीने विजा होणे अशा प्रकारच्या गोष्टी घडतील. बाकी आर्थिक रूपामध्ये हा महिना मध्यम राहील, कमाई सामान्य राहील, खर्चावरती तुम्हाला त्यामुळे नियंत्रण ठेवावं लागणार आहे. धनुराशींच्या मंडळींना इतरांसाठी अत्यंत करायची सवय असते, त्यामुळं एखाद्याने तुमची किंमत जर या महिन्यामध्ये ठेवली नाही तर वाईट वाटून घेऊ नका किंवा इतरांसाठी अति करणंसुद्धा तुम्ही टाळा. जर तुम्हाला हा महिना आनंदी जावा असं वाटत असेल तर तुमच्या कपाळावरती तुम्ही ओली हळद करून त्याच्यामध्ये केशर टाका किंवा केशर, कुंकू आणि हळद असं एकत्र करून रोज कपाळी तुम्ही लावा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. आता पाहूयात आपण मकर राशीला 2024 ऑगस्ट हा महिना कसा जाणार आहे.
अर्थात मकर राशीला साडेसाती चालू आहे, ही शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. जाता जाता शनी महाराज तुम्हाला बऱ्याच काही देऊन जाणार आहे, परंतु कायदेशीर बाबतीत तुम्हाला सावधानता बाळगणं गरजेचं आहे. आरोग्याची थोडी काळजी घेतली पाहिजे, कारण राशी स्वामी वक्री अवस्थेत दुसऱ्या भावात आहे. शुक्र जसे शुभग्रह अष्टम भावात विराजमान होऊन तुमचं पाय मोडणे, पायाला लागणे, पाय दुखणे, सायटिका, कमरेचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे सावधानी बरखा जरा जाताना घसरून पडणार नाही याची काळजी घ्या. विद्यार्थी वर्गासाठी हे अनुकूल काळ आहे. तुम्ही आपल्या योग्यतेचे निर्धारण आपल्या कार्यकुशलतेने करू शकता. यासाठी मेहनत करणं टाळू नका, मेहनत करत राहा, यश आहे. प्रेमसंबंधासाठी हा महिना मध्यम राहणार आहे. तुमच्यामध्ये समजदारीचा भाव राहील, परंतु यातूनही तुमचं काही असं फार नुकसान होणार नाही. मात्र राग हा तुमच्या प्रेमजीवनासाठी नुकसानदायक ठरू शकतो या महिन्यामध्ये. त्यामुळे आपल्या प्रियकर प्रेयसीशी सांभाळून बोला, एकमेकांना प्रेमाच्या गोष्टींनी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, यामुळे तुमचं नातं चांगलं राहील. विवाहित जातकांसाठी हा महिना मध्यम आहे. महिन्याचा पूर्वार्ध कमजोर आहे म्हणून सावधानी ठेवा, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वादविवाद वाढणार नाही याची काळजी घ्या. रवी हा ग्रह महिन्याच्या पूर्वार्धात तुमच्या सप्तम भावात आहे, त्यामुळं थोडंसं उष्णतेचे त्रास होणं किंवा वादविवाद होणं या गोष्टी होऊ शकतात. महिन्याचा उत्तरार्ध अनुकूल राहील. जोपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे त्या नोकरीमध्ये चढउताराची स्थिती कायम राहील, जी महिन्याच्या शेवटच्या सप्तापर्यंत सुधारून पण जाईल. नोकरीमध्ये बदल, बदली, प्रमोशनची इच्छा असेल तर ती उत्तरार्धातच शक्य आहे. व्यापार करणाऱ्या मंडळींसाठी जर काही तुम्ही सरकारी कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकत असाल किंवा तुम्हाला सरकार दरबारकडून किंवा राजकीय व्यक्तीकडून काही ना काहीतरी फायदे या महिन्यामध्ये होऊ शकतात, किंवा सरकारी यंत्रणेशी जोडलेल्या लोकांसोबत तुम्ही काम करू शकता, त्यामुळे व्यापारात उत्तम यश प्राप्त होईल. कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती कायम राहील, परंतु तुम्ही आपल्या स्वतःच्या काही गोष्टींवर अडून राहणं टाळा. आर्थिक रूपात यश मिळेल, काही खर्चही होतील, परंतु आर्थिक कमाई उत्तम होण्याने अधिक समस्या होणार नाही आणि तुमचं काम पूर्ण होईल. पूर्ण महिना हा धार्मिकतेचा जाणार आहे, अर्थात श्रावण महिना देखील आहे, त्यामुळे जास्तीत जास्त धार्मिक कार्य हे तुमच्या हातून घडतील. लघुरुद्रासारखे पूजा तुमच्या हातून घडतील. या महिन्यामध्ये तुम्ही शनी चालिसाचं जास्तीत जास्त पठण करा, शनी मंदिरामध्ये नियमित जा, हनुमानाची उपासना करा, तुम्हाला हा महिना निश्चितच आनंदी जाईल. पुढची राशी आता आपण पाहूयात, कुंभरास. कुंभराशीला पण साडेसाती सुरू आहे, त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो की आर्थिक, मानसिक आणि शारीरिक अशा तीन प्रकारचे त्रास हे शनीच्या साडेसातीमध्ये होत असतात. पण प्रत्येक वेळेस साडेसाती त्रासदायक असते असं नाही, कधी कधी ती चांगली देखील जाते. मात्र या पूर्ण महिन्यामध्ये जो आधीचा काळ आहे 15 दिवसाचा, तो तुम्हाला अनुकूल राहील, पण उत्तरार्धामध्ये मात्र काहीतरी समस्या येतील, त्यामुळे तुम्हाला सावधानी ठेवायला हवी. आरोग्याच्या बाबतीत मी नेहमी सांगतो की ज्यांना साडेसाती आहे त्यांनी पायाची कायम काळजी घ्यावी, पायाचे त्रास होतात. जोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घेत नाही तोपर्यंत तो म्हणजे त्याला काही इलाज नाही, तुम्हाला काळजी घ्यायला पाहिजे. नोकरीमध्ये असाल तुम्हाला तर उत्तम परिणाम प्राप्त होतील. मेहनतीने तुमच्या ध्येयापर्यंत पोचाल. महिन्याच्या शेवटच्या सप्ताहामध्ये नोकरीत बदल होणे अपेक्षित आहे. बदल किंवा प्रमोशन होणे सुद्धा अपेक्षित आहे. नोकरीत बदल करण्यासाठी प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही करू शकता. व्यापार करणाऱ्या मंडळींना अनुकूल परिणामाची प्राप्ती होईल. व्यापार वृद्धीचे योग आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना उत्तम आहे. थोडेसे अस्वस्थ या महिन्यामध्ये तुम्ही जरी राहाल पण जो शिक्षण आहे त्याला आवाक्यात आणण्यासाठी तुमचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी होईल. त्यामुळे उत्तम परिणाम होतील. उगाचच मानसिक त्रास करून घेऊ नका. साधारणपणे या मंडळींनी कौटुंबिक सगळ्यांनी म्हणजे या राशीच्या कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती राहील. संपत्तीसुद्धा खरेदी करू शकता. प्रॉपर्टी खरेदीची योग आहे. प्रेमसंबंधासाठी महिना अनुकूल आहे. विवाहित जातकांसाठी सुद्धा वैवाहिक जीवनासाठी उत्तम आहे. आपल्या नात्यांना सांभाळाल, आपल्या नातेवाईकांना सांभाळाल, नातींची गाठीभेटीसुद्धा या महिन्यात बऱ्यापैकी होतील. व्यापारामध्ये उत्क्रांतीसाठी तुम्हाला जर कोणा मोठ्या व्यक्तीशी बोलायचं असेल किंवा तुम्हाला काही पार्टनर वगैरे घ्यायचा असेल तर तुम्हाला संधी मिळू शकते. कोर्ट कचेऱ्या वगैरे मागं असतील तर त्या तसेच तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू राहणार आहे. अर्थात आवकही येईल, जावकही होईल, त्यामुळे खर्चाला नियंत्रण ठेवा, कारण साडेसातीमध्ये 10 रुपये आले तर 20 रुपये खर्च होतात. तुम्ही दररोज जर व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात केली या पूर्ण महिन्यामध्ये आणि व्यंकटेश स्तोत्राचं नित्य पठण केलं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा या महिन्यात होईल आणि महिन्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होईल. आता आपण पुढची रास पाहूयात, मीन रास. मीन ही रासच मुळामध्ये खूप तशी ओव्हर कॉन्फिडंटही असते, ती भित्री देखील असते. त्यामुळे या महिन्यामध्ये साडेसाती देखील आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जी क्रिप्टोकरन्सी असेल किंवा तुम्ही ते शेअर्स इंट्राडे ट्रेडिंग असेल किंवा बिटकॉईन असेल, अशा गोष्टीमध्ये गुंतवणूक करू नका असं मी म्हणणार नाही, पण करताना विचारपूर्वक करा. थोडासा पैसे अडकण्याची शक्यता आहे, कारण पूर्ण महिना शनी महाराज वक्री अवस्थेत तुमच्या 12व्या भावात विराजमान आहे. त्यामुळं ते तुमच्या खर्चावरती, तुमच्यावरती फसवणूक होणे किंवा तुमच्या आजारपण त्रास होणे असं देखील तुम्हाला चिंता निर्माण करू शकतं. या तुमच्या राशीमध्ये राहू महाराजांची पूर्ण महिन्यात उपस्थिती तुम्हाला निष्काळजीपणे जीवन व्यतीत करणं आणि मनमौजी स्वभावाची व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळं तुम्ही या सामन्यांचा किंवा या समस्यांचा सामना करू शकता. व्यर्थ खर्च करणे, वाईट उलटं सुलटं खाणं पिणं हे तुमच्या आरोग्याला त्रासदायक ठरेल. त्यामुळं त्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवरही दिसेल. तुम्ही सावधानी ठेवली पाहिजे. परदेशात फिरायला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. आर्थिक बाबतीत काळजी घेऊन तुम्ही सगळे खर्च करा. जे गुरुग्रह आहे तो तुमच्या कमाईमध्ये वाढ करेल. तुमच्या कार्यक्षेत्रात सावधानीसोबतच तुम्हाला पुढे जावं लागेल.
हनी ट्रॅपसारख्या गोष्टींपासून सावध राहा. सहकर्मींचं तुम्हाला पूर्ण सहयोग असेल, तुमचं मनोबल त्यामुळं वाढेल. व्यापार करणाऱ्या मंडळींना थोडासा डाऊन काळ आहे, फारसा व्यवसायामध्ये तुम्हाला आनंद वाटणार नाही, परंतु जुनी येणी वसूल होतील, त्यामुळे ते सगळं मॅच होऊन जाईल. प्रेमसंबंधामध्ये काहीशी कटुता निर्माण होऊ शकते, संशय निर्माण होऊ शकतात. सूर्यदेवाचं पंचम भावात असणं काही समस्या निर्माण करू शकतं, पण महिन्याच्या उत्तरार्धामध्ये पुन्हा हे सगळं सुधरून जाईल. विवाहित जातकारांनी देखील विनाकारण संशय आणि कान भरण्याच्या गोष्टींपासून बचाव करायला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ चांगली राहील. तुमचं मेहनत यश घेऊन येऊ शकतं. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद राहील, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. दत्त महाराजांची केलेली उपासना किंवा संपूर्ण या महिन्यामध्ये कोणत्याही दत्तस्थानाला जर तुम्ही भेट दिली तर तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तर अशा पद्धतीने तीन भागांमध्ये आपण या 12 राशींचं ऑगस्ट महिन्याचं भविष्य पाहिलेलं आहे. आपल्याला निश्चितच या महिन्यात काय अनुभव येतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.